नमो बुद्धाय. मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपल्या मनपसंत चॅनल Manshhantiवर स्वागत आहे. आपण भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म ह्या पवित्र ग्रंथाचे वाचन करीत आहोत. चला तर सुरू करूया आजच्या वाचनाला. उपभाग 2. धम्म हा तेव्हाच सधम्म असतो जेव्हा तो सर्वांना ज्ञानाचा मार्ग मोकळा करतो. ज्ञानार्जनाची मुभा सर्वांसाठी मोकळी ठेवता येत नाही असा ब्राह्मणी सिद्धांत होता. या सिद्धांतानुसार ती मुभा फक्त थोडक्याच लोकांना असली पाहिजे. ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य या त्रैवर्णिकांनाच ब्राह्मणी सिद्धांताप्रमाणे ज्ञानार्जनाचे द्वार उघडे होते आणि त्यापैकीही ती मुभा फक्त त्रैवर्णिकातील पुरुष वर्गालाच होती. सर्वच स्त्रिया, त्या मग ब्राह्मण, क्षत्रिय अथवा वैश्य का न असोत, त्याचप्रमाणे शूद्र पुरुष असो अथवा स्त्री असो, त्या सर्वांना ज्ञानार्जनाचाच काय पण साक्षरतेचाही अधिकार नव्हता. ब्राह्मणांच्या या भयंकर सिद्धांताविरुद्ध भगवान बुद्धांनी बंड उभारले. ज्ञान मिळविण्याचा मार्ग मग तो पुरुष असो अथवा स्त्री असो, तो सर्वांना मोकळा असला पाहिजे असे भगवान बुद्ध शिकवित असत. पुष्कळ ब्राह्मणांनी त्यांच्या मताला शास्त्रार्थ करून विरोध केला. लोहिच्च ब्राह्मणाबरोबरच झालेला त्यांचा वादविवाद त्यांच्या या मतावर चांगलाच प्रकाश टाकतो. एकदा कोशल जनपदातून आपल्या महान भिक्खू संघासह परिभ्रमण करीत असता तथागत शालवाटिका या नावाच्या शालवृक्षांच्या रांगांनी परिवेष्टित अशा एका खेडेगावी गेले. त्यावेळी शालवाटिकेत लोहिच्च नावाचा एक ब्राह्मण राहत असे. ही शालवाटिका चांगली गजबजलेली कुरणे, झाडी आणि धनधान्याने भरलेला असा प्रदेश होता. हा प्रदेश कोसलचा राजा प्रसेनजित याने त्या ब्राह्मणाला सर्वाधिकारी सहित दान केलेला होता. जणू काही तो त्याचा राजाच होता. जर एखाद्या श्रमणाने किंवा ब्राह्मणाने ज्ञानार्जन केले तर त्याने ते ज्ञान स्त्री अथवा शूद्रांना देऊ नये असे त्या लोहिच्च ब्राह्मणाचे मत होते. तथागत शालवाटिकेत थांबलेले आहेत असे लोहिच्च ब्राह्मणाला कळाले.
ते कळाल्यावर लोहिच्चाने आपला न्हावी भेसिक यास बोलवून सांगितले, भेसिका, इकडे ये, ऐक. ते श्रमण गौतम जेथे उतरले आहेत तेथे जा आणि माझे नाव सांगून त्यांचा कुशल समाचार विचार. त्यानंतर उद्या आपण आपल्या भिक्खू संघासह लोहिच्च ब्राह्मणांकडे भोजनास यावे असे निमंत्रण दे. तो न्हावी म्हणाला, ठीक आहे महाराज. लोहिच्चाच्या आज्ञेप्रमाणे त्याने तथागतांकडे जाऊन सांगितल्याप्रमाणे त्यांना आमंत्रण दिले. तथागतांनी त्या विनंतीला मूक संमती दिली. दुसऱ्या दिवशी सकाळी चीवर परिधान करून व आपले भिक्षापात्र हाती घेऊन तथागत आपल्या भिक्खू संघासह शालवाटिकेकडे निघाले. भगवान बुद्धांना आणण्यासाठी लोहिच्चाने पाठविलेला भेसिक न्हावी भगवान बुद्धांच्या मागे एक एक पाऊल टाकीत चालत होता. रस्त्यात त्याने तथागतांना लोहिच्चाचे ते मिथ्यादृष्टीचे मत म्हणजे श्रमण अथवा ब्राह्मणांना ज्ञान अथवा विद्या स्त्री आणि शूद्रांना शिकवू नये याविषयी सांगितले. तथागत त्या लोहिच्च ब्राह्मणाच्या निवासस्थानी गेले आणि आपल्या आसनावर जाऊन बसले. त्या लोहिच्च ब्राह्मणाने भिक्खू संघासहित तथागतांना आपल्या हाताने गोड आणि स्वादिष्ट प्रकारचे अन्न वाढले. तथागतांचे भोजन संपल्यानंतर त्यांनी आपले भिक्षापात्र आणि हात धुतले. नंतर लोहिच्चाने एक ठेंगणे आसन घेऊन तो तथागतांच्या बाजूला त्या आसनावर बसला. लोहिच्च अशा रीतीने बसल्यावर तथागतांनी विचारले, लोक म्हणतात की श्रमण अथवा ब्राह्मणाने ज्ञान अथवा विद्या स्त्री अथवा शूद्रांना शिकवू नये असे तुझे मत आहे. ही गोष्ट खरी आहे का? लोहिच्च म्हणाला, होय गौतमा, माझे मत तसेच आहे. लोहिच्च, तुला काय वाटते? तू शालवाटिकेत राहत आहेस, तू त्याचा मालक नाहीस का? होय गौतमा, मी तसाच आहे. लोहिच्च, मग उदाहरण म्हणून अशी कल्पना कर की जर कोणी असे बोलला, या शालवाटिकेवर लोहिच्च ब्राह्मणाचे राज्य आहे, त्याला एकट्यानेच या शालवाटिकेचे उत्पन्न आणि त्यात उत्पन्न होणारा संपूर्ण माल याचा उपभोग घेतला पाहिजे, दुसऱ्या कोणालाही काहीही देऊ नये असे बोलणाऱ्याला तुझ्यावर अवलंबून असणाऱ्यांना तो संकटात टाकणारा आहे असे तू मानशील की नाही?
अर्थात गौतमा, मी त्याला संकट निर्माताच म्हणेल. अशा संकट निर्मात्याला तू त्यांचा हितकर्ता मानशील का? लोहिच्चाने उत्तर दिले, अर्थात नाही गौतमा, मी त्याला त्यांचा हितकर्ता मानणार नाही. अशा रीतीने त्यांच्या हिताची पर्वा न करणारा माणूस त्यांचा मित्र होईल की शत्रू? गौतमा, शत्रू होईल. पण ज्यामुळे कोणी जर कोणाचा शत्रू बनवितो तो सिद्धांत तू चांगला मानशील की वाईट मानशील? गौतमा, मी तो सिद्धांत चुकीचा आहे असेच मानेल. मग लोहिच्च, मला सांग, तुझा काय विचार आहे? राजा प्रसेनजित काशी आणि कोसल प्रांताचा अधिपती नाही का? होय गौतमा, आहे. मग लोहिच्च, एक उदाहरण म्हणून कल्पना कर. कोणी जर असे बोलला की कोसलचा प्रसेनजित राजा, ज्याच्या छत्राखाली काशी आणि कोसल प्रांत आहे, त्याने एकट्यानेच त्या काशी व कोसलचे उत्पन्न आणि तेथे उत्पन्न होणारा माल यांचा उपभोग आणि आनंद घेतला पाहिजे, दुसऱ्या कोणाला काही देऊ नये, तर असे बोलणाऱ्या मनुष्याला तू आणि जे लोक राजा प्रसेनजिताचे आश्रित आहेत यांना संकटात टाकणारा मनुष्य म्हणून तू मानशील की नाही? होय गौतमा, मी त्याला संकटकर्ताच समजेल. अशा संकटकर्त्या माणसाला तू हितकर्ता मानशील का? नाही गौतमा, तो त्यांचा हितकर्ता नव्हे. आणि जर तो त्यांचा हितकर्ता नसेल तर तो त्यांचा मित्र होईल की शत्रू? शत्रू होईल गौतमा. जो सिद्धांत कोणास कोणाचा शत्रू बनवितो तो सिद्धांत तुझ्या मते योग्य की चुकीचा? गौतमा, तो सिद्धांत चुकीचा आहे. मग लोहिचा, तू हे मान्य करतोस की जर तुला कोणी सांगू लागले की शालवाटिकेचा स्वामी असल्यामुळे तिच्या उत्पन्नाचा आणि मालाचा तू एकट्यानेच उपभोग घ्यावा, दुसऱ्या कोणालाही त्यातील काही देऊ नये, त्याप्रमाणे कोणी असे बोलू लागला की राजा प्रसेनजित काशी कोशलचा राजा असल्यामुळे त्याने त्याचे सर्व उत्पन्न त्याने एकट्यानेच भोगावे, दुसऱ्या कोणाला काहीही देऊ नये, तर जो तुझवर अवलंबून असणाऱ्या लोकांना आणि त्याप्रमाणेच तुला आणि तुझ्यासारख्या राजाच्या आश्रितांना संकटात टाकणारा ठरेल.
असे जे दुसऱ्यांना संकटात टाकतात ते त्यांचे हितचिंतक होऊ शकत नाही, ते त्यांचे शत्रू होऊ शकतात. आणि जो सिद्धांत कोणास कोणाचा शत्रू बनवितो तो सिद्धांत हा चुकीचा सिद्धांत आहे. तद्वतच हे लोहिच्चा, जो कोणी श्रमण आणि ब्राह्मण त्यांनी त्यांच्या जवळील विद्या आणि ज्ञान स्त्री पुरुषांना देऊ नये असे म्हणतो, त्याचे ते मत वैरभावावर आधारल्यामुळे तो संकट निर्माता ठरतो. अशा प्रकारे असा माणूस दुसऱ्याच्या मार्गात अडचणी उभा करणारा ठरतो. तो त्यांचा हितचिंतक ठरत नाही. अशा प्रकारे जो मनुष्य दुसऱ्याचे हित चिंतित नाही तो त्यांचा शत्रू ठरतो. आणि अशा प्रकारे जो माणूस त्यांचा हितचिंतक नसल्यामुळे त्यांचा शत्रूच ठरतो आणि जो सिद्धांत एकाला दुसऱ्याचा शत्रू बनवितो तो सिद्धांत चुकीचा सिद्धांत आहे. मित्रांनो, आजचे वाचन आज आपण इथेच थांबवूया. धन्यवाद. तेरा मंगल, तेरा मंगल, तेरा मंगल होय रे, सबका मंगल, सबका मंगल, सबका मंगल होय रे. नमो बुद्धाय.